मधला दुर्जन म्हणजे रोगच आहेत खरे म्हणजे, दुर्जन म्हणजे रोगच आहेत खरे म्हणजे, राहूच नका यांच्या समवेत खरे म्हणजे. दुर्जन म्हणजे रोगच आहेत खरे म्हणजे, दुर्जन म्हणजे रोगच आहेत खरे म्हणजे, राहूच नका यांच्या समवेत खरे म्हणजे. खोटीच पहाटेची, खोटीच पहाटेची ठरतात आता स्वप्ने, खोटीच पहाटेची ठरतात आता स्वप्ने, उलटेच गडे पाठव संकेत खरे म्हणजे, उलटेच गडे पाठव संकेत खरे म्हणजे. आणि काटेऱ्या फांदीवर राहूनही फूल हसे, काटेऱ्या फांदीवर राहूनही फूल हसे, पाठ किती सृष्टीने द्यावेत खरे म्हणजे, पाठ किती सृष्टीने द्यावेत खरे म्हणजे. अरे काटेऱ्या फांदीवर राहूनही फूल हसे, पाठ किती सृष्टीने द्यावेत खरे म्हणजे. शेवटचं शेर आहे, हा काळा तो गोरा हे रंग निसर्गाचे, हा काळा तो गोरा हे रंग निसर्गाचे, आपण मात्र मनाने अश्वेत खरे म्हणजे, आपण मात्र मनाने अश्वेत खरे म्हणजे. दुर्जन म्हणजे रोगच आहेत खरे म्हणजे, राहूच नका यांच्या समवेत खरे म्हणजे, राहूच नका यांच्या समवेत खरे म्हणजे.